उमरखेड येथे घेतली आमदार किसनराव वानखेडे यांनी आढावा बैठक. शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी उमरखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयामध्ये आमदार किसनराव वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार किसनराव वानखेडे तर प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भोतडा, माजी आमदार नामदेव ससाणे, उमरखेडचे उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी हे या बैठकीला उपस्थित होते. सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या समस्या जाणून घेतल्या. RAJHIRA News साठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
तालुक्याचं देण्यात यावं, जेणेकरून भविष्यामध्ये ज्या लोकांचे प्रश्न उपस्थित होतात मला तात्काळ त्या कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्यांना फोन करता आला पाहिजे. आणि या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये जी शेतकरी बांधव आहेत, दीन दलित आहेत, दुबळे आहेत, यांची जी कामं असतात खूप प्रलंबित असतात. आणि एक शासनानं तुम्ही एक जबाबदार जबाबदार व्यक्ती आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, सर्वांनी चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी प्रावीण्य मिळून नोकरी मिळवली आहे. परंतु कुठंतरी काही अधिकारी व्यवस्थित काम करतात, परंतु नोकरी मिळेपर्यंत नोकरी करण्याचं काम खूप चांगलं वाटते, परंतु नोकरी मिळाल्यानंतर त्याच्याकडे कुठंतरी दुर्लक्ष होते असं मला ह्या ठिकाणी प्रामुख्यानं जाणवलं. वास्तविक पाहता उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा विकास करत असताना तुमचा सर्वांचा ह्या ठिकाणी मला हातभार लागणार आहे आणि आमचा संकल्प आहे, आमचे युवा नेतृत्व, मी या ठिकाणी मध्य बसलो, माझ्या दोन्ही बाजूने युवा नेतृत्व आहे, कारण ही काम करणारी माणसं आहेत. आम्हाला सुद्धा उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा झपाट्याने विकास करायचा आहे. लोकांची अडीअडचणी, दुःख सुख आणि त्यांची कामं झपाट्याने करायची. इथं जी विकासाची कामं सुद्धा आहेत ती सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यवस्थित झाली पाहिजे. आणि जर नियोजन असेल तर आज नियोजन केलं तर ह्या पाच वर्षामध्ये त्याचा आपणाला.